बऱ्याच स्त्रियांची कंप्लेंट असते की त्यांच्या पोटाचा घेर वाढलेला आहे, म्हणजे कितीही एक्सरसाइज केले, कितीही व्यायाम केला तरी पोटाचा घेर मात्र तसाच दिसतो. आपल्या पोटाच्या आतमध्ये काही मसल्स असतात, त्या मसलमध्ये काय होतं तर बऱ्याचदा प्रेग्नेन्सीमध्ये आपल्या पोटाचा घेर वाढतो आणि त्या मसल्समध्ये गॅप म्हणजे फट निर्माण होते आणि त्याचा परिणाम म्हणजे ते वीक होतात. त्याच्यामुळे काय होतं तर नंतर ते आपल्याला तुलतुलीत आणि लुसलुशीत आपलं पोट वाटू लागतं, म्हणजे एकदम मऊ मैद्याच्या गोळ्याप्रमाणे. ते मसल्स टाईटही होत नाहीत आणि ते नेहमी ना एकदम पोट लुसलुशीत झाल्यासारखंच वाटतं. आणि दुसरं म्हणजे आपल्याला लोअर बॅक पेनचा त्रास होतो, म्हणजे पाठीच्या खालच्या भागात म्हणजे कण्यात खूप सारं पेन होतं, म्हणजे काही उचलताना म्हणा किंवा जड वस्तू उचलली, खाली वाकलं किंवा खूप वेळा स्टँडिंग राहिलं तर ते आपल्याला पेन जाणवत राहतं. कोर म कोर मसलमध्ये झालेली ही फट आहे म्हणजे ही गॅप आहे ते बऱ्याच वेळा भरून निघाली नाही तर त्याच्यामुळे आपल्या पोटाचा घेर आहे तो कमी होत नाही. तुम्ही कितीही व्यायाम केला, म्हणजे तुम्ही पोट कमी करण्यासाठी, बेली फॅट कमी करण्यासाठी क्रंचेस मारले, पुशअप केले तरी तुमचं बेली फॅट आहे ते कमी होत नाही, म्हणजे ते जागच्या जागीच राहतं. तर हे काय, हे कशामुळे होतं तर हे Diastasis Recti ह्याच्यामुळे होतं. Diastasis Recti ही टेस्ट कधी करायची तर जेव्हा तुम्ही सकाळी उप-, उठता आणि उपाशी पोटी असता किंवा जेव्हाही तुमचं पोट खाली असतं त्यावेळी ही टेस्ट तुम्ही परफॉर्म करू शकता. तुम्हाला ही माहिती जर युजफुल वाटली तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.